सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका वकिलाकडून बूट फेकण्याच्या निषेधार्थ सोमवारी 27 रोजी सकाळी 11 वाजता बिंदू चौक कोल्हापूर येथे लोकशाही व संविधान सन्मान मोर्चाचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती रिपाईचे प्रदेशाध्यक्ष शहाजी कांबळे यांनी भोगावती इथे प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलताना केलं. अध्यक्षस्थानी रिपाईचे जिल्हा अध्यक्ष पांडुरंग कांबळे होते. लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी मोर्चात सहभागी व्हावं. राजर्षी शाहू महाराजांच्या या भूमीतून एकत्रित येऊन भव्य मोर्चात सहभागी व्हावं असं आवाहन रिपाईचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग कांबळे यांनी केलं. सर्वोच्च न्यायालयात काही दिवसांपूर्वी जो निंदनीय प्रकार घडला तो देशाला लाजिरवाणा आहे. लोकशाही संपुष्टात आणून हुकुमशाही आणण्यासाठी सध्या प्रयत्न सुरू आहे. जर सर्वोच्च न्यायालयात हल्ला होत असेल तर तुम्हा आम्हावरती हल्ला कधी होईल हे सांगता येत नाही, म्हणून या मोर्चात जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन रिपाईच्या रुपालीताई वायदंडे यांनी केलं. यावेळी संजय कांबळे, यशवंत कांबळे, प्रकाश शिरसेकर, अजित कांबळे, प्रवीण कांबळे, राजवैभव यांनी आपली मनोगते व्यक्त केली. या बैठकीत सातापा कांबळे, अजित कांबळे, सुरेश कांबळे, प्रवीण कांबळे, दीपक कांबळे, महेश देशमुख, गौरव कांबळे, संजय जिरगे आदी उपस्थित होते.